नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता जे आपण दोन पत्र वाचणार आहे ते म्हणजे एक पत्र आहे हिंगोली आर टी ओचं आणि दुसरं पत्र आहे ते बारामती आर टी ओचं. कारण ही जी ह्यांनी जी पत्र पाठवलेत ना दोन, त्याचा काय आता ह्यांना आपण बोलणार आहे, कारण हे अधिकारी भ्रष्ट आहेत, लाचखोर अधिकारी आहेत आणि वाटल तशी माहिती पाठवतात. फक्त आलं पत्र की काहीतरी त्याला पळवाट काढायची आणि पत्र पाठवून द्यायचं, अशी ही त्यांची आर टी ओ अधिकाऱ्यांची एक पद्धत आहे की पळवून कसं लावायचं, हा त्यांचा एकमेव धंदा असतो. परंतु लाच खायला मात्र बेकायदेशीर काम करायला नंबर एक जास्त. तर आता आपण हिंगोली आर टी ओचं पत्र आपण वाचूया. आता हे बघा, हिंगोली आर टी ओचं हे पत्र आहे. आता काय म्हणतायत ते बघा. हिंगोली आर टी ओचं हे पत्र आहे आणि त्यांनी पाच मेला पाठवलं आहे. आणि त्यांना आपण विचारलेलं माहिती जरा मागितलेली होती डेट्यासाठी की तुमच्या कार्यालयात पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहने, बसची आकडेवारी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनांची माहिती मिळावी. आणि दुसरी माहिती एक मागितलेली होती, वीस वर्ष पूर्ण झालेल्या उपरोक्त कार्यालयात नोंद असलेल्या वाहनांची वर्गवारीनुसार आकडेवारी मिळावी. तर आता त्यांनी सरळ सरळ लिहिलेलं आहे, आपण विचारलेली माहिती ही विस्तृत स्वरूपाची आहे. सद सदरील माहिती ही आपण कार्यालयात वेळेत येऊन निरीक्षण करावे. आपण निरीक्षणास येणे अगोदर कृपया कार्यालयास अगोदर अवगत करावे. म्हणजे ह्यांना पत्र पाठवावं आणि जर काही तुम्हाला ह्याच्याविषयी अपील बिपील करायचं असलं तर हे अधिकाऱ्यांचे पत्ते टाकलेले असतात. आता काय या येडपाट अधिकाऱ्यांना काय बोलायचं आहे? अहो, साधा हा डेटा बनवायचा आहे. जरी तुम्ही दोन हजारचं स्टेटस पाठवलं असतं तरी त्याच्यातनं आकडेवारी मिळाली असती. दोन हजार नऊचं जरी तुम्ही स्टेटस पाठवलेलं असतं म्हणजे दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ आणि नऊ ह्या सालची जरी तुम्ही आकडेवारी दिली असती तर मस्तपैकी पंधरा वर्षाच्या आणि वीस वर्षाच्या वाहनांची आकडेवारी जुळली असते. असे हे एडपाट अधिकारी हिंगोलीचे आहेत, खातात लाच खाऊन द्यात, पण कधी ज्या वेळेला आपल्या तावडीत घावतील, कधी आपल्याला एखाद्या वेळी ते घावतील, तसं त्यांना आपण त्यांच्यावर तर कारवाई करण्यास भाग पाडू. शासनालाही तसं आपण चुकीची माहिती देत आहेत, टाळाटाळ करतायत हे भ्रष्ट अधिकारी, हेही आपण तक्रार करणार आहोत. दुसरं पत्र आहे ते बारामती आर टी ओचं. आपण म्हणतो बारामती बारामती, खालीसारखं नाव बारामतीचं गाजत असतंय, पण इथले तर आर टी ओ अधिकारी मात्र बिनधास्तच असतात.
लाच खायला तर नंबर एकलाच असतात आर टी ओ अधिकारी, ह्यांना पैसा खाल्ल्याशिवाय काहीच कळतच नाही. आता त्यांचं एक पत्र आपणाला असंच मिळालं की उपरोक्त कार्यालयात वाहन तपासणीवेळी किती वाहनं एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही जप्त केले. म्हणजे वेळोवेळी आर टी ओ कार्यालयाकडून ज्या मोहीम चाललेल्या असतात तपासणीच्या आणि दोषी वाहनं ते अटकावून ठेवतात. बाबा तुमच्याकडे ही वाहनं आहेत तरी किती नेमकी, आणि जर ह्यांच्या कार्यालयात यांनी जप्त केलेली वाहनं जर नसतील, काय रेकॉर्डच नसेल तर त्या वाहनाबाबत कोणताही अभिलेख उपलब्ध नाही. आता हेच सांगतात की का आमची कारवाई निरंतर चाललेली असते, सगळ्याच ठिकाणी चाललेली असते, तुमच्याकडेच अशी नाही, महाराष्ट्रभर आर टी ओ विभागात देशभर वाहनं पकडणं, जप्त करणं, त्यांचा दंड घेणं, पुन्हा सोडून देणं ही कारवाई सगळ्यांचीच असते. म्हणजे तुम्ही काही नवीन कारवाई करताय असं काही नाही, पण तुम्ही ज्या वेळेला वाहन ताब्यात घेता त्यावेळेला त्या गाडी तुमच्या ताब्यात असते, वाहन तुमच्या ताब्यात असतं आणि असं तुम्ही म्हणताय आम्ही अभिलेख ठेवत नाही, आमच्याकडे काही माहिती नाही, हे एकदम तुमचं चुकीचं उत्तर आहे. तुम्ही मात्र लाच घेताना मात्र तुमच्या इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं, सहाय्यक परिवहन अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या दर्जानं तिथं स्पेशल खाजगी कर्मचारी ठेवलेले असतात, त्यांच्याकडे चोपडे असतात आणि कुणाचे पेपर किती आले, किती लाच आली हे मात्र स्पष्ट लिहिलं जातं. हे मात्र तुम्ही विसरत नाहीसा. पण एखाद्याची गाडी पकडली आणि तुमच्या कार्यालयात असली आणि ती जरी गाडी सडली तरी मात्र तुमच्याकडे रेकॉर्ड मात्र नसतं. पण जी घेणं, लाच घेणं आणि प्रायव्हेट कर्मचारी ठेवणं आणि त्यांच्याकडे प्रायव्हेट चोपड्या ठेवणं आणि संध्याकाळी हिसाब घेणं हे मात्र तुमच्याकडं योग्य ठेवलं जातं. तर अशी ही कहाणी आहे बारामती आर टी ओ आणि हिंगोली आर टी ओची. तर आता बघा, तुम्हीच बघा, ठरवा, जनतेनं काय ठरवायचं ते ठरवा, कारण हे अधिकारीच असे आहेत, त्याला कोण काय करू शकतंय. पण ज्या ज्या वेळेला हे कात्रीत घावतील त्या त्या वेळेला ह्यांना कारवाईला मात्र आता सुट्टी नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.